शिरपूर तालुक्यातील तऱ्हाडी येथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिरपूर तालुक्याच्या आरोग्यदूत डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांच्यासह तज्ज्ञ डॉक्टरांकडून यावेळी रुग्णांची तपासणी करत उपचार करण्यात आले. शिरपूर तालुक्यातील तऱ्हाडी येथे आरोग्यदूत डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांच्या माध्यमातून श्री सिद्धेश्वर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत महात्मा ज्योतिबाराव फुले जन आरोग्य योजना माध्यमातून गरजू रुग्णांची तपासणी करत उपचार करण्यात आले. तऱ्हाडी येथील स्व अण्णासाहेबराव सोमा पाटील माध्यमिक विद्यालय व ज्युनियर सायन्स कॉलेज येथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भिकनराव भांबरे, सुनील धनगर, ज्ञानेश्वर भांबरे, रावसाहेब चव्हाण, किरण भांबरे, योगेश पाकळे, प्रफुल्ल पाटील, योगेश प्रताप पाकळे, अशोक भांबरे आणि तऱ्हाडी ग्रामपंचायत यांचे शिबिरासाठी सहकार्य लाभले. आरोग्यदूत डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी प्रत्यक्ष गावात येऊन तज्ज्ञ डॉक्टरांच्या वतीने रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेतल्याने डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांचे उपस्थितांकडून आभार व्यक्त करण्यात आले.